ऋषिकेशो देवदत्त धनंजया पौंड्रं द्युम्नो महाशंको भीमकर्म वृकोदरः. पांचजन्य ऋषिकेशो देवदत्त धनंजया पौंड्रं द्युम्नो महाशंको भीमकर्म वृकोदर. पांचजन्य ऋषिकेशो देवदत्त धनंजया पौंड्रो द्युम्नो महाशंको भीमकर्म वृकोदर. श्लोक का म्हणायचं असतं माहितीये का? याचं कारण आचार्य सांगतात की जेव्हा भगवंताची वाणी नुसतं उच्चारलं तरी शुद्धीकरण होतंय आणि त्या मंत्रामध्ये खूप इफेक्ट असतो, म्हणून मागे म्हणण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. भगवान श्रीकृष्णाने आपले पांचजन्य नावाचा शंख वाजविला, अर्जुनाने त्याचा देवदत्त नामक शंख वाजवला आणि अतिशय दुष्कर अतिदुष्कर कार्य करणारा वृकोदर भीमाने आपला पौंड्रक नामक शंख वाजवला. तर ह्या श्लोकामध्ये आपण मागच्या वेळेस पांचजन्य ह्या शब्दावर विवेचन केलं की कसं भगवंताचा शंख प्रगट झाला आणि मग पांचजन्य जो असुर होता त्याचा वध करून भगवंताने पुन्हा तो आपला धारण करून आणि शंखाचं महत्व मागच्या श्लोकामध्ये वर्णन केलं. आणि सगळ्यात शेवटी शंख का झाला राक्षस, तर गर्ग संहितेनुसार लक्ष्मीदेवीने शाप दिला, तिची स्टोरी पण आपण मागच्या वेळेस डिटेल्स मध्ये पाहिलं. आज आपण पुढच्या श्लोकामध्ये पाहूया ऋषिकेश. ऋषिकेश ह्या शब्दाचा अर्थ काय, भगवंताला इथं ऋषिकेश का म्हटलेले हा महत्वाचा. ऋषी म्हणजे इंद्रिय, केश म्हणजे ईश्वर. जो इंद्रियावर नियंत्रित करतो त्याला ऋषिकेश म्हटलं जाते. ह्या जगामध्ये सगळ्यात भयंकर आणि अतिशय कठीण जर व्यक्ती काही वस्तू असेल ती आपली इंद्रिय, आणि त्या इंद्रियांना कंट्रोल करणं सगळ्यात जगातली कठीण वस्तू आहे. म्हणून अशा इंद्रियांना कंट्रोल करायचं असेल तर हा शब्द तिथे उच्चारलेला आहे ऋषिकेशो. का दिलेला आहे, तर जसं ह्या इंद्रियाची तुलना पाच पंचेंद्रियाची तुलना पाच पांडवांशी केलेली आहे. आणि पांडव हे चेतनाहीन होते, कारण त्यांना वनवासामध्ये कौरवाने सगळं त्यांचं हरून घेतलं होतं आणि त्यांच्याकडे प्राय कोणती शक्ती नव्हती. पण जेव्हा ऋषिकेश पंचेंद्रियावर त्यांचे स्वामी होऊन त्यांच्या जीवनाची लगाम हातात घेतली तर त्यांच्यामध्ये चेतना येऊन गेली. जसं आपल्याकडे इंद्रिय आहेत, जर तुम्ही उपास करू द्या, 2-3 दिवस निर्जल उपास करू द्या, आणि उपास केल्यानंतर तुमची इंद्रिय काय होतात, एकदम स्थितील होतात, म्हणजे तुम्हाला काहीच करण्याची इच्छा होत नाही. पण जेव्हा तुम्ही लिंबू पाणी पितात, 2-4 वेळा फराळाचं खातात, तर तुमची चेतना कशी ती त्या इंद्रियामध्ये टवटवीत होते आणि मग तुम्हाला काही सांगा.
तसंच त्या इंद्रियांची तुलना पांडवांची केली आणि पांडव ऑलमोस्ट शिथिल झाले होते, पण भगवंताने तिथे पांचजन्य हा शंख वाजवल्यानंतर त्यांच्यामध्ये जी चेतना निर्माण झालेली आहे तेव्हा त्यांना म्हणून ते शब्द बोला. ऋषिकेश हा शब्द खूप महत्वाचा आपल्यासाठी. का बरं? आपली इंद्रिय नियंत्रण करणं कठीण आहे. म्हणून एक श्लोक आहे भक्तिरसामृतमध्ये, सर्वोपाधी विनिर्मुक्ता तत्परे निर्मूलम ऋषिकेश ऋषिकेश सेवनम भक्ती उच्यते. ह्या जगामध्ये सर्व उपाधी विनिर्मुक्ता, ज्या उपाधी तुम्ही धारण केलेले, आपल्या दुःखाचं कारण काय? उपाधी असणं. मी स्त्री आहे, मी पुरुष आहे, मी काळा आहे, गोरा आहे, मी ज्ञानी आहे, अज्ञानी आहे, मी या कंपनीत मालक आहे, मी इथे असा आहे, मी तसं आहे. जोपर्यंत आपण नाही का उपाधी धारण करतो, त्या उपाधीमुळे काय होतंय? अहंकार येतो. आणि अहंकारामध्ये सगळ्यात मोठा रोग असतो त्याला अपेक्षा. दुसऱ्या कोण मान सन्मानाची अपेक्षा घेऊन जीवन जगत असतो. आणि जेव्हा त्या मान सन्मानाची अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा सगळ्यात जास्त जीवात्मा तो दुःखी होतो. म्हणून हा रोग आपल्याला दूर करणं की दुसऱ्याकडून आपण कोणाच्या पूर्ण करू शकत नाही, पण दुसऱ्याकडे सुद्धा त्या मान सन्मानाची अपेक्षा ठेवणं हे आपल्या दुःखाचं कारण आहे. म्हणून इथे उपाधी त्याग करणं पहिलं महत्वाचं. माझी एकच उपाधी असली पाहिजे. काय उपाधी? मी भगवंताचा सेवक आहे. सर्वोपाधी विनिर्मुक्ता तत्परे निर्मूल. तेव्हा तुम्ही निर्मल ह्या शब्दाचा अर्थ आहे क्लिननेस, स्वच्छ. जसं तुमच्या घरामध्ये तुम्ही एखादा रूम वर्षानुवर्षे बंद आहे तर तुम्ही डायरेक्ट राहायला जातात का? नाही. तर त्याला पहिले तुम्ही काय करता? साफ करतात. त्याच प्रकारे हृदयामध्ये जोपर्यंत अहंकाराची वृत्ती, अभिमानाची वृत्ती असेल तोपर्यंत भगवंत आपल्या हृदयामध्ये कधीच प्रवेश करू शकत नाही. म्हणून इथे कसं ती मुक्तता होईल. ऋषिकेन ऋषिकेशे सेवनम भक्ती उच्यते. ते इंद्रियांना भगवत सेवेत लावलं पाहिजे. आता इंद्रियांना कसं लावणार? ही इंद्रिय डोळ्यांना नको पाहू, जे गोष्टी पाहू नको त्या पाहतात, काना नको ऐकू ते ऐकतात, जीवेनं नको खायचं म्हणलं ते खातात, नको बोलायचं ते जास्त बडबड करतात, हात नको त्या गोष्टी, पाय नको तिकडे फिरायला जातात. आपली इंद्रिय भगवंताकडे कमी आणि भौतिक इंद्रिय भोगाकडे एवढे नॅचरली अट्रॅक्ट होतात की तुम्हाला ट्रेनिंग देण्याची गरज नाही. कधी कधी मला प्रश्न पडतो, अंधार पडू द्या, घास डायरेक्ट तोंडात जातो. म्हणजे तुम्ही त्याला बघा कुठे इकडे ते कानात जाणार नाही, नाकात जाणार, डायरेक्ट तोंडात जाणार. म्हणजे त्या हाताला किती प्रॅक्टिस आहे बघा. मागच्या जन्मात लहान बाळ असतात ना, म्हणजे लहानपणापासून त्यांना कोणतीही वस्तू तोंडात घाला, म्हणजे किती ट्रेनिंग असेल या इंद्रियांना. म्हणून भक्ती करणं म्हणजे नुसता माळा ओढणं नव्हे किंवा कपडे घालणे नाव अंगाला तिलक. एक बंगाली भजन आहे, सारा अंग माकले तिलक गौर मिले ना. अरे सगळ्या अंगाला अष्टगंध बुका तिलक लावला तरी भगवंत भेटत नाही. हे इंद्रियांना भगवत सेवेत जेव्हा तुम्ही संलग्न करता, कारण इथं इंद्रियांना ट्रेनिंग दिली म्हणजे वैकुंठाची प्रॉपर प्रिपरेशन करण्यासारखं आहे. जसं कोणी IPS अधिकारी होतो तर रस्त्यावरला कोण्या व्यक्तीला धरून नाही लावत, त्याला पहिले प्रॉपर ट्रेनिंग देतात, तेव्हा त्या पदावर बस. तसं वैकुंठात धामात जाणं म्हणजे काय, वैकुंठात आपल्याला इथं ट्रेनिंग दिल्या जाते. इथं पीटीसी मैदान आहे ना, तिथं पोलीस वाले, तेव्हा त्याला ड्युटी. तसं इंद्रियांना ट्रेनिंग देणार. मग इंद्रियांना कशी ट्रेनिंग देणार? हे डोळ्यांना खूप पाहण्याची सवय, तर भगवंताचं रूप पाहिलं पाहिजे. आपल्याला डोळ्याला टीव्ही पाहण्याचं, प्रवचनामध्ये 2-2 मिनिटाला मोबाईल पाहण्याचं. आता इथं बसल्यानंतर एकच चॅनल चालू आहे, तुम्हाला ते सवय 2-2 मिनिटाला थोडं प्रवचन चालू आहे तर शांत 1 घंटा 45 मिनिटं जास्त घेणार नाही. थोडं तुमचा मोबाईल पाहणार, 4 लोक तुमच्याकडे बघत राहतात, म्हणजे डोळे किती कनेक्ट करतात. हा, म्हणून ह्या डोळ्यांना भगवंताचं रूप पाहिलं पाहिजे. का बरं पाहिलं पाहिजे? आचार्य सांगतात की जेव्हा मृत्यू येतो ना, तर तुमच्या मृत्यूच्या वेळेस सगळी रील फिरती, पण तुम्ही भगवंताच्या डोळ्याचं रूप पाहिलं ना, मृत्यूच्या वेळेस ते डोळे नाही का तुमचं रूप नाही का त्यामध्ये. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, रूप पाहता लोचने सुख झाले व साधने. आपण रूप कोणतं पाहतो? लोचने पांडुरंगाचं. सदा माझा डोळा जडो तुझ्या मुखी रुक्माईच्या पती सोयऱ्या. पण आपलं उलट आहे, सदा माझा जोड जड सदा माझा जडो मोती टीव्हीच्या प्रती, सदा माझा डोळा जडो टीव्हीच्या प्रती, पांडुरंगाच्या प्रती. आपण जातो, घंटी वाजवतो, कान फोडतो देवाचे, डोळे बंद करतो, असे हात जोडले की नीट बाहेर पेडा. नाही, तिथे जाऊन डोळ्याचं रूप पाहणं. का बरं? जसं मी घटना सांगतो, मला ही माझ्या खूप हृदयस्पर्शी. काही वर्षापूर्वी वृंदावनला आमचे एक भक्त भेटले होते. असं डिस्कशन करता करता ते वृंदावनमध्ये एका परिवाराच्या घरी राहिले थांबले होते. मागच्या वेळेस मी सांगितलं होतं हा प्रसंग वाटतं. तर ते थांबल्यानंतर, ज्या ब्रजवाशांच्या घरी थांबल्यानंतर त्या मुली, एक 7वीची मुलगी होती आणि दुसरी 5वीची मुलगी होती. तर हे टेम्पल हॉलमध्ये, त्यांच्या हॉलमध्ये, सॉरी टेम्पल हॉलमध्ये, त्यांच्या हॉलमध्ये बसले होते. त्या मुली उठून नाही का ब्लँकेट घेऊन ह्या रूम मधून त्या रूम मध्ये यायचं. एक दिवस झाले, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, चौथ्या दिवशी यांना रावल नाही. म्हणजे लाली इधर आजा. तिथे वृंदावनमध्ये मुलीला लाली म्हणतात आणि राधाराणीला पण लाली म्हणतात. लाड लाला आणि लाली, लाली इधर आजा. आप सुबह सुबह जब भी उठते हो तो ये ब्लैंकेट लेके ये रूम से वो रूम में क्यों जाते हो, मुझे समझ में नहीं आ रहा है. बोले देखो प्रभु जी, मेरे मैया ने कहा है जब भी सुबह उठते हो ना, पहले उठने के बाद पहले ठाकुर जी का दर्शन करना, लाला लाली का दर्शन करना और बाद में लोगों का दर्शन करना. इसलिए हम बचपन से जब भी उठते हो तो पहले हमारे जे ठाकूर, ठाकूर म्हणजे कोण, कृष्णाचं दर्शन घेतात. आणि आज त्या मुली MBA MTech झालेल्या आहेत. एक दिल्लीला आहे आणि एक लखनौला आहे. आज त्यांना 2-2 मुलं आहेत, तरी ते आज नियम फॉलो करतात. आपलं काय उठल्या उठल्या लोकांचे थोबडं कोणी काय व्हॉट्सअप पाठवलंय, जसं ते बाळ सुसू करताना आई साफ करते ना, तसं व्हॉट्सअप आहे आपलं.
कधी दुसऱ्यांचे काय चेहरे पाहतो. सकाळी उठल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेतलं पाहिजे. लोकांना वाटतंय अरे याचं तोंड पाहून दिवस खराब झाला. नाही, अरे आपलं तोंड पाहून लोकांचे दिवस खराब होतात. म्हणून सगळ्यात महत्वाचे एकाचं कोणाचं जर पाहायचं असेल तर भगवंताचं रूप पाहिलं पाहिजे, याची परिपूर्णता आहे. दुसरे ऋषिकेश, कानानं काय ऐकायची सवय, सकाळी सकाळी व्यंकट स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, भगवंताच्या नावाचं ऐकलं पाहिजे. त्याच्यानंतर जिभेनं सकाळी सकाळी आपण काही बडबड करतो, भगवंताचं नाव घेतलं पाहिजे. आणि काही खायची सवय तर जे काही भगवंत घरात होते, प्रत्येक जण खातोय ना, तर तो भगवंताला भोग लावून जेव्हा तुम्ही खातात तेव्हा तो प्रसाद बनतो. त्या हातानं काही करायची इच्छा असते तर मंदिरात येऊन सेवा केली पाहिजे, झाडू झाडून केलं पाहिजे. कुठं जाण्याची इच्छा होते पायानं, इकडे तिकडे गार्डन मध्ये फिरतो, मंदिरात गेलं पाहिजे, ती तीर्थयात्रा म्हणून. म्हणून या इंद्रियांना जेवढं तुम्ही भगवंताकडे संलग्न करतात तेवढे इंद्रिय कंट्रोल होतात. आणि जर हे तोपर्यंत होत नाही, हे इंद्रियांना मोठमोठे योगी सुद्धा हतबल होतात. पण भक्त योगी ना, ना हमें योगी बनना है ना भोगी बनना है, हमें उपयोगी बनना है. आपल्याला योगी बनायचं नाही, सगळं सोडून द्या. आणि भोगी पण नाही करायचं, सगळं एन्जॉय करा. आपल्याला काय करायचं, उपयोगी बनायचं. जे काही गोष्ट आहे माझ्याकडे ती भगवंताला सेवेत संलग्न करायची, याला म्हणतात ऋषिकेश. म्हणून इथे ऋषिकेश ह्या शब्दाला मी एवढा जोर का देतो, आचार्य याच्यावर खूप सुंदर आहे. आता एक एका शब्दावर एक एक घंटा बोलता येते की किती डीप नॉलेज दिलेले गीतेमध्ये. आपण आपले गीताचं वाचन म्हणजे काय, मधाची बाटली आहे, ते ढक्कन लावलेलं आहे आणि बाहेरून किती चाटलं तर चव येणार का? जेव्हा तुम्ही ते बोट टाकून ते मध घेतात आणि जिभेवर टाकतात, त्याचा रसास्वादन कसं, तसंच गीतेला जेवढं तुम्ही डीप मध्ये समजून घेतात ना, तेवढं तुम्हाला जसं समुद्राच्या डीप मध्ये जातात ना, तुम्हाला रत्न तेवढे हाताला लागतात. त्याच प्रकारे इथं ऋषिकेश हा शब्द उच्चारलेला आहे. म्हणून ते म्हणतात की सगळे पंचेंद्रिय जे ज्ञानेंद्रिय ते भगवत सेवेत लावला पाहिजे, हा शब्दाचा अर्थ दिलेला आहे. त्याच्यामुळे ऋषिकेश दिला. आता पुढचं द्या, देवदत्त धनंजय, तर हा दुसरा दिलेला आहे. काय, देवदत्त धनंजय. आता धनंजय ह्या शब्दाचा अर्थ आहे अर्जुनाचं नाव आहे आणि देवदत्त म्हणजे शंख आहे. आता हा अर्जुनाला शंख कसा भेटला होता, जेव्हा खांडवप्रस्थ जाळला गेला आणि त्या जाळल्या गेल्यानंतर तिथे माया दानव नावाचा एक असुर निघाला होता त्या खांडव. तर त्यावेळेस अर्जुनाच्या बाण आणि भगवान कृष्णाचं सुदर्शन त्याच्या मागे लागलं होतं. पण या माया दानवनं काय केलं, अर्जुनाची शरणागत घेतली आणि भगवान कृष्णानं पाहिलं की माया दानव अर्जुनाची शरणागत घेतल्यानंतर, माझ्या भक्ताची शरणागत घेतल्यानंतर अप्रत्यक्षपणे माझी शरणागत घेतलेली आहे, म्हणून त्याला जीवनदान दिलं. दिल्यानंतर तो की म्हणला की आता मी काय सेवा करू, तर त्यावेळेस भगवंत म्हटले की पांडवांसाठी एक सुंदर महल तू बांध. नाही म्हणले मी तर ते करेन, पण अर्जुनाच्या प्रती विशेष कृतज्ञता म्हणून मी मैनाक पर्वतावरून एक सुंदर नाही का शंख आणलेला आहे. तो शंख प्रेमाच्या आणि कृतज्ञतेच्या प्रती मी तुम्हाला देत आहे, म्हणून त्या शंखाचं नाव आहे देवदत्त धनंजयचे. मैनाक पर्वतावर अतिशय, आणि हा शंख वाजवल्यानंतर तीन गोष्टी होतात. वेदव्यास महाभारतामध्ये वर्णन करतात की एक म्हणजे जो शत्रू आहे ना त्याचं भय त्याला वाटत राहतंय, दुसरं जो त्यांच्या पार्टीचा आहे त्याला काय होतंय, निर्भयता प्राप्त होती, आणि तिसरं या शंखामुळे विजय प्राप्त होतो. म्हणून याचं नाव काय दिलं, देवदत्त धनंजया. धनंजय या शब्दाचा अर्थ आता पाहूया. त्यांना माताजी मोबाईल लावून द्या पोरांना, हा आपले चॉकलेट, सॉरी काय चॉकलेट द्या. हा, तर धनंजय, धनंजय या शब्दाचा अर्थ काय, अर्जुनाने याच्या पहिले बऱ्याच रथीना मारलं होतं आणि त्याच्यातले जे रथी वाचले त्यांची शरणागत झाली, आणि शरणागत झाल्यानंतर प्रेमापोटी त्यांना धन द्यायचे, गिफ्ट द्यायचे, म्हणून अर्जुनाचं नाव पडलं धनंजय. पहिली एक गोष्ट. दुसरं, राजसूयज्ञ करायचं युधिष्ठिर महाराजाला, आणि राजसूयज्ञ करायचं असं धनाची कमी पडली होती. त्यावेळेस राजा युधिष्ठिरनं अर्जुनाला सांगितलं की ह्या यज्ञासाठी मोठा तू धन जमा कर, आणि म्हणून ते हिमालयामध्ये जाऊन धन एकत्र केलं होतं, आणि त्या धन एकत्र केल्यामुळं अर्जुनाचं नाव पडलं धनंजय. हा दुसरा शब्द इथं उच्चारला गेलेला आहे. आणि तिसरं सांगितलेलं आहे की धनंजय या शब्दाचा अर्थ काय, की ज्या ठिकाणी भगवान कृष्ण आहे त्या ठिकाणी धनाची कोणतीही कमी नसणार आहे. म्हणून अर्जुनाच्या जीवनात कोणत्याही प्रकारचं धन कमी पडलं नाही, म्हणून धनंजय पडलेले. सगळ्यात मोठं धन कोणतं आहे अर्जुनाकडे, तर भगवान कृष्णाचं. का बरं कृष्ण? कारण ज्या ठिकाणी कृष्ण आहेत त्या ठिकाणी लक्ष्मी असते, आणि लक्ष्मी ही ती भगवंताला सोडून राहत नाही. ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री आपल्या पतीला सोडून राहत नाही, त्याच प्रकारे लक्ष्मी पतिव्रता स्त्री आहे. म्हणून आपण भगवान कृष्णाची सेवा केली तर लक्ष्मी आपोआप येते, आणि जेव्हा लक्ष्मी आपोआप येते, म्हणून लक्ष्मी दोन प्रकारे येते घरामध्ये. जे अभक्त असतात, भौतिकवादी असते, ती गिधाडावर बसून येते. लक्ष्मीचं वाहन माहिती आहे तुम्हाला, गिधाड आहे, माहिती आहे, उल्लू. पण जो भक्त येतो ना, भक्ताकडे ती गरुडावर बसून येते, कारण घुबड हे चंचल आहे, ती कोणाकडे स्टेबल थांबत नाही, ते कोणाचं नसतंय. म्हणून अभक्ताकडे लक्ष्मी टिकत नाही. आणि जो भक्ताला नारायणाला धरून ठेवतो, भक्ती करतो, तुकाराम महाराज एक सुंदर अभंग आहे. मी जेव्हा कधी लोकांना गावात प्रवचन करतो, लोक जप करत नाही, मग काहीतरी गाजर दाखवावं लागतंय, जसं लहान मुलाला काही काम करून घ्यायचं असेल तर चॉकलेट दाखवावं लागतं ना, तसं लोकांना हरिनामचा जप करण्यासाठी मला काय सांगावं लागतंय, अरे जप केल्यानंतर पैसे टिकून राहतात. म्हणजे कसं काय महाराज, म्हणून त्याला अभंग आहे तुकाराम महाराजांचा.
नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लागे सावसे जावे वनंतरा, सुखे तो घरा नारायण, ठाईची बसून करावे एक चित्त, आवडे अनंत आवळावा, राम कृष्ण हरी विठ्ठल मंत्र जपाव सर्व काळ. असा सुंदर अभंग त्याच्यामध्ये काय लिहिलेले? नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे. अरे जप केलं ना, जळतील पापे जन्मांतराचे. मग वनात जायची गरज का? न लागे जावे वनांतरा, वनात जायची गरज नाही. सुखे येतो घरा नारायण. अरे नारायण घरी येतो आणि मग काय करायला नारायण घरी ठाईची बसून करा एक चित्त. म्हणजे मांडी घालून काय करायचं, टीव्ही बघायचं का नाही? रामकृष्ण हरी विठ्ठल मंत्र जपावा. म्हणजे नारायण आल्याबरोबर लक्ष्मी येते आणि लक्ष्मी आले टिकून राहते. मग ती लक्ष्मी कशी? जप करायला सांगितलेलं आहे. महत्वाचं मेन पॉईंट काय, तुम्ही लक्ष्मीकडे जाऊ नका, मेन पॉईंट आहे जप कर. जप जिथं होतो तिथं नारायण, आता नारायण आले तिथं लक्ष्मी येते. तसंच इथे अर्जुनासोबत धनंजय कृष्ण असल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये, म्हणून आचार्य सांगतात की तुम्ही नारायणाची भक्ती केली तर लक्ष्मी टिकून राहते आणि अभक्त राहतात तर घुबडावर बसून ती लक्ष्मी निघून जाते. त्यासाठी इथे जो शब्द उच्चारलेला आहे, श्रील प्रभुपाद लिहितात की आपण आपल्या जीवनामध्ये प्रभुपादांच्या जीवनातून जर पाहिलं गेलं तर प्रभुपादाकडे काही नव्हतं, पण प्रभुपाद अमेरिकेमध्ये जाऊन वयाच्या 70 वर्षी 108 मंदिर का बांधले? कारण त्यांनी भगवान कृष्णाला धरून ठेवल्यानंतर त्यांच्या जीवनात धनाची कमीच पडली नाही. विचार करा, एक मंदिर बांधायचं, एक सेंटर चालवायचं तर नाकीने होतो, पण 11 वर्षामध्ये 108 मंदिर जगभरामध्ये, America, Europe, Africa, Russia, Kazakhstan, Muslim कंट्रीमध्ये प्रभुपादांनी मंदिर बांधले. का बरं बांधले गेले? कारण जिथे नारायण आहे तिथे लक्ष्मीची कमी पडत नाही आणि प्रभुपाद त्याच्यामुळे सक्सेस झाले. आणि मी जेवढे लोक प्रामाणिक भक्ती करताना पाहिले ना, भगवंताने त्यांना भरभराटून दिलेले. आणि शास्त्रामध्ये असे किती उदाहरण आहे. ध्रुवाने 5च वर्षे भक्ती केली, 98,000 वर्ष राज्य केले. प्रल्हादाने 5च वर्षी भक्ती केली, भरपूर राज्य भेटलं. भगवंताने कधीच कमी नाही केली. पण आपल्याला विश्वास नाही, आपल्याला काय रिमोट कंट्रोल सारखं लगेच पाहिजे, फटाफट फटाफट, खटाखट खटाखट. आता चालू ना सध्या काहीतरी. अरे नाही, पेशन्स ठेवावं लागतं. तेवढी तुझी भक्ती आहे का तर भगवंत तुझ्याशी आदान प्रदान करतात. भगवंतावर श्रद्धा असेल, भगवंत सुदामाने काय केलं, थोडेसे पोहे दिले, पण भगवंताने एवढं धन दिलं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एक आहे की तुम्हाला इकडे तिकडे पळायची गरजच नाही. भगवंताची भक्ती तुम्हाला सर्व काही देते. म्हणून हा धनंजय शब्द वापरलाय. आता पुढच्या शब्दावर येऊ आहे, पौंड्र दमन महाशंकू. आता पौंड्र म्हणजे काय की पौंड्र नावाचा शंख हा कोणाचा आहे? महाशंख भीम कर्म वक्रोदरा. इथं भीमाचे दोन क्वालिटी सांगितलेले आहे. एक तर त्यांचा महाशंख, हा शंख वाजल्यानंतर भीमाचा एक तर सगळ्यात मोठा शंख, बिग शंख, आणि तो शंख वाजल्यानंतर ज्या गर्भवती प्राणी असतात, पशु असतात, जे ते गर्भपात होतात आणि जे सैनिक असतात ते मलमूत्र त्याग करतात. आणि काही लोक असे असतात की ते आपला प्राण सुद्धा त्याग करतात. म्हणून महाशंख भीमकर्म. आता भीम का का दिलेला आहे? एक शब्द दिलेला आहे धौम्य. धौम्य म्हणजे महाभयंकर. म्हणजे जर एखादा स्फोट झाला तर काय होतंय, सगळं विध्वंस होतो ना, तसं यांच्या शंखामुळे ऑलमोस्ट सगळं विध्वंस होतो, म्हणून महाशंख दिलेला आहे. आता इथं भीमाचे दोन नाव उच्चार केलेले आहे. कोणतं? भीमकर्मा वक्रोदरा. भीमकर्म म्हणजे काय की भीमाचे तीन कर्म आहेत. एक म्हणजे वाणीद्वारे, त्याच्यानंतर वाचाद्वारे आणि शरीराद्वारे. मन वाचा काया हे तीन कर्माद्वारे भीम भयंकर होतो. का बरं दिलं होते तीन? तर पहिलं आहे मनाद्वारे. मनाद्वारे त्यांनी काय, जेव्हा शिशुपाल रासयज्ञ चालत होता त्या रासयज्ञामध्ये शिशुपाल भगवान कृष्णाला अतिशय भर्त्सना करीत होता, निंदा करीत होता, शिव्या देत होता. आणि एवढ्या शिव्या देत असताना त्यावेळेस भीमाने ठरवलं की मी आताची आताचा वध करेल. पण त्यावेळेस भीष्मदेव भीमाला म्हटले की भगवान कृष्णाच्या हाताद्वारे याचा वध होणार आहे, त्यामुळे तू कोणताही क्रोधित करू नको. पण मनामध्ये त्यांनी एवढं हे केलं होतं की त्यावेळेस त्याने ते वचन घेतलं होतं. म्हणून मनाद्वारे काय होतं, हे पहिलं कर्म. दुसरं दिलेलं आहे वाणीद्वारे. वाणीद्वारे काय की तिथं एवढा गर्जना करायचा महाभारताच्या युद्धामध्ये, शंकाचं तर आहे पण तेवढं भयंकर डरकळी फोडायचे ना, तर कौरव सैन्यातले ऑलमोस्ट अर्धे जे घोडस्वार असायचे, पैदल असायचे, त्यांचा प्राण ते त्याग करायचा, एवढं त्या वाणीद्वारे तेवढी ताकद असायचे. आणि तिसरं आहे गर्जना, म्हणजे वाणीद्वारे गर्जना करायचे. आणि सगळ्यात चौथं म्हणजे शरीराद्वारे त्यांनी भीम कर्म केलेले. कोणते कोणते कर्म केलेले ते म्हणतात की पहिलं दुर्योधनाचा वध केलेला आहे, दुःशासनाचा. काय दिलेलं आहे, तलवारीनं क्षत्रियानं दुसऱ्याचा हात कापणं सोपं असतं, पण एक क्षत्रिय दुसऱ्या क्षत्रियाचा हात उखाडतो आणि उखाडला नाही तर दुःशासनाची छाती फाडतो. का बरं फाडतो? द्रौपदीच्या जेव्हा त्याने वस्त्राला हात लावला होता तेव्हा म्हटलं होतं की याची छाती फाडून मी याचं रक्तपान करीन आणि राहिलेलं रक्त द्रौपदीच्या केशाला मी लावीन, तेव्हाच मी काय करीन, मला शांतता भेटल. म्हणून हा भीम कर्म दिलेला आहे. म्हणून इथे त्याची ताकद किती असेल याची तुम्ही कल्पना करू शकतात. आणि दुःशासन तेवढाच इगोस्टिक होता. भीम विचारायचा कोणत्या हाताने केला, तर दुःशासन सांगायचा असा त्याच्या छातीवर बसलेला आहे. महाभारतामध्ये वेदव्यास एवढे क्लिअर लिहितात प्रत्येक पात्राबद्दल. बऱ्याच वेळा जे तथाकथित कादंबरी करणारे लेखक आहेत ना, त्या महाभारताचे एवढं विध्वंस करून टाकतात. मी नाव नाही घेत त्यांचे, पण मी जेव्हा वाचले हे वैदिक आणि वेदव्यासांची वाणी काय, महर्षी वाल्मिकाची वाणी काय, अरे त्यांच्या दृष्टिकोनातून तुम्ही ग्रंथ समजायच्या ऐवजी जे सो कॉल्ड तथाकथित ज्ञानपीठ पुरस्कार जे स्वतःला लेफ्टिस्ट विचाराचे आपला कचरा टाकून तिथं नाश करून टाकतात आपल्या धर्म ग्रंथांचा. म्हणून देवदत्त पटनायक झाला, शिवाजी सावंत झाले, असे कितीतरी डाव्या विचारसरणीच्या ग्रंथाचं वाटोळ केलंय. पुन्हा ब्रिगेडियर वाले, संभाजी ब्रिगेड वाले, मी राजकीयच नाही, महत्वाचं काय की तुम्ही त्या शास्त्राला यथासूत परिसूत करा आणि वेदव्यासांच्या आणि महर्षी वाल्मिकीच्या दृष्टिकोनातून जेव्हा तुम्ही समजतात ना, तेव्हा शास्त्राची तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्याचा मेन पात्र आहे त्याबद्दल तुम्हाला कळेल. मी हे तुम्हाला का सांगतोय, काही वर्षापूर्वी मी धुळ्याला गेलो होतो. शिवाजी धुळ्यामध्ये महात्मा गांधीचा पुतळा, महात्मा गांधीच्या पुतळ्यामागे पोलीस स्टेशन आहे. तर त्या मी ग्रंथ वितरण करता करता हा प्रसंग आलो म्हणून सांगतो. तर आमची तिथे गाडी लावली होती आणि लावल्यानंतर पोलीसवाले आम्हाला फुकटमध्ये गीता मागत होते. तर आम्ही एक दोन जणाला ले ताण देत होते आम्हाला. म्हणलं साहेब इथं पण का, म्हणून इथं काय तुम्ही मंदिर लावलं तर त्या द्यावंच लागणार. म्हणलं अरे लय त्रास दिला आम्हाला. म्हणून आम्ही पुस्तक वितरण करता करता एका दुकानात शिरलो होतो. मारवाडी फॅमिली होती. आणि आल्यानंतर मी गेलो शिरलो, कारण सकाळचे पासून एक पुस्तक गेले नव्हते आणि दुपारचे 12 ते 2 वाजले, खायला पण प्रसाद नव्हते, आमचे लय हाल होत होते त्या टायमाला. तर गेल्यानंतर एका दुकानामध्ये शिरलो, थोडं पुढे गेलो, आज बी ती गली मला चांगली आठवते, ते दुकान बी आठवण, त्या माणसाचा चेहरा बी आठवतो. आणि गेल्यानंतर मी त्याला गीता दाखवली, रामायण आपलं कृष्ण ग्रंथ दाखवला, श्रीमद भागवताचा पहिला स्कंद दाखवला आणि मी त्याला सांगत होता असं तसं. आणि मग तो सांगत होता की रावण चांगला होता, दुर्योधन चांगला होता. म्हणलं असं कसं काय राव तुम्ही, म्हणलं दुसऱ्याची बायको पळून यायला तुम्ही चांगलं कसं काय म्हणतात, म्हणून त्याच्यात वाईट काय? म्हणलं अच्छा, कारण मला पेशन्स मध्ये मी पण टॉलरन्स करत होतो, पण आता एक काळ आल्यानंतर म्हटलं आता ये ना पुस्तक घेऊ का न घेऊ, पण आपलं बाण काढणं महत्वाचं आहे. काय झालं तेवढं त्याच्या दोन पोरे आमच्या डिस्कशन मध्ये बरंच डिस्कशन चालू, त्याच्या दोन पोरे आल्या, दिसायला खूप चांगल्या होत्या, गोऱ्या गोमट्या होत्या आणि दिसायला सुंदरवान होत्या. तेवढ्या त्या आल्या, त्याच्यात नंतर आली. म्हणलं का शेठजी एक प्रश्न विचारू का, वाईट तर वाटणार नाही? नाही. म्हणलं ही तुमची मोठी मुलगी आणि छोटी मुलगी कोणी उचलून नंतर तुम्ही त्याला आवड देणार का? ओ महाराज असं कसं काय म्हणतात? म्हणलं जेव्हा तुमच्या मुलीवर आलं तेव्हा तुम्ही तसं दिलं आणि सीतेवर आणि द्रौपदीवर तुम्ही असंच लांछन उचलायला तुम्हाला जिभेला वाटलं नाही तेवढं. तुम्ही पुस्तक घेऊ नका, नाही घेतलं तरी फरक पडत नाही, मला मंदिर काही उपाशी ठेवणार नाही म्हटलं. पण तुम्ही ही जे शब्द सीतादेवीबद्दल आणि द्रौपदीबद्दल विचारतात ना, तेव्हा तुम्ही असे पात्र विचारण्याच्या पहिले तुमच्या मुली आणि पत्नीवर ह्या विचार केला पाहिजे म्हटलं. म्हणून कधी जे फालतू ऐकून वाचून नाही का तुमची बुद्धी झाली ना, हे वाचा तुम्हाला कळेल. नका घेऊ पुस्तकं म्हटलं, नाही घेतले तरी फरक पडेल. आणि तुमच्यासारख्या लोकांनी वाचू नये पण म्हटलं, त्याने घेतले नंतर पुस्तकं. सांगायचा मुद्दा, म्हणून सांगायचा मुद्दा असा आहे की लोक किती दुष्प्रचार करतात आणि त्याच्या मनामध्ये काय चुकीच्या कल्पना आहेत.
म्हणून इथे विषय काय होता की वाणीद्वारे दुसरं त्याने कोणाचं उच्चार, दुःशासन, दुर्योधनाने द्रौपदीला काय केलं होतं, आपल्या जांग्या दाखवल्या होत्या, माझ्या मांडीवर बस. त्यावेळेस भीमानं प्रतिज्ञा घेतली होती की याची मांडे मी तोडून टाकेन. आणि सगळ्यात शेवटी भीमानं त्याच्या मांड्या तोडल्या. आणि कीचक जेव्हा विराट राजाच्या तिथे जेव्हा ती दासी म्हणून राहत होते तर कीचकनं तिचं सौंदर्य पाहून द्रौपदीचं सौंदर्य एवढा मोहित झाला आणि तो तिचा नाही का अपराध करू लागला. तेव्हा द्रौपदी म्हटली की मला कोण वाचू शकेल तर एक भीम आहे. आणि भीमान रात्री त्याला बोलून घेतलं, कपडे घातले आणि त्याचा चेंदा मेदा करून टाकले. त्याचे सगळे अवयव काय केले माहितीये का, आतमध्ये दाबून टाकून त्याला मासाचा गोळा करून टाकला होता. म्हणून याचे कर्म कसे दिलेले आहेत, वक्रोध आपलं भीम कर्मा. आणि मग त्यावेळेस दुर्योधनाला कळालं की याचा वध करणारे दोनच व्यक्ती आहेत कीचकचा, एक म्हणजे बलरामजी आहेत आणि दुसरं म्हणजे भीम आहेत, दुसरं कोणी करू शकत नाही. आणि हे एक बलरामजी तर तीर्थयात्रेला आहे, हे भीमानच केलं असावं, बाकी कोणीच नाही. आणि तिसरे बकासुराला मारलं होतं का, तर बकासुराला कोणती महाराजांनी सांगितलं घेऊन जा आणि या ब्राह्मणाचं रक्षण कर. तर ह्या शब्द उच्चारणामागे वेदव्यास सांगतात की भीम कर्म वक्रोदर. वक्र म्हणजे काय की त्यांची अग्नी 1000 पटीने डाएट नाही का खूप होतं. कसं होतं तर महाभारतामध्ये वेदव्यास वर्णन करतात किंवा जेव्हा मधुकरी मागे लाक्षागृहामध्ये सगळे पांडव वनवात गेले तर जी मधुकरी मागायची ना तर कुंती महाराणी काय करायची माहिती का, पाचही पांडवांचा चार पांडवांना नाही का थोडं थोडं द्यायचे आणि त्या मधुकरातला अर्धा भाग भीमाला द्यायचे. आणि जेव्हा द्रौपदी आली तर द्रौपदी सुद्धा काय करायची, 5 जणांचं वेगळं काढायचं आणि त्याच्यातला अर्धा भाग भीमाला द्यायचा, तरी भीमाचं पोट भरत नव्हते. म्हणून जेव्हा अज्ञातवासामध्ये भीम होते तेव्हा त्यांनी एकच डिपार्टमेंट घेतलं, कोणतं, कुकिंग करण्याचं. आणि काय त्यांचं नाव कुकिंग. म्हणून कोण व्यक्तीला ज्याला खायला आवडतं तो चांगला कुकिंग करू शकतो, जे आवडीचे नसतात ते स्वतः उपाशी मारतात आणि दुसऱ्याला मारतात. हा, म्हणून एखाद्या प्रभूजीची तब्येत पाहिली ना मला कळतं की माताजी सुग्रण यांची, म्हणजे एखादा नवरा तब्येतशीर आहे याच्यावर समजायचं ती बाई सुग्रण आहे. आमचे अनंत वीर्य कृष्ण प्रभू झाले. तर इथे भीम कर्म वक्रोदर का दिलेले शब्द की त्याने आपल्या अग्नी पोटातला 1000 पटीनं काय करतो तो वाढवत असतो आणि दुसरं हे केलेले. म्हणून इथे ह्या श्लोकामध्ये हे शब्द उच्चारलेले. आता ह्या शब्दामध्ये 3 जणांनी शंख वाजवलेले, कोणते? एक म्हणजे भगवान कृष्णाने शंख वाजवण्याचं काय प्रतीक आहे, आचार्य म्हणतात की धर्मनीतीचं प्रतीक आहे ह्या श्लोकामध्ये.
तुम्ही श्लोकाकडे लक्ष देतात ना? हा हा. पहिले अर्जुनानं काय होलं, पांचजन्य ऋषिकेशो, तर ते शंख कशासाठी वाजवलं त्याने? धर्मनीतीसाठी वाजवलाय. अर्जुनाने शंख वाजवलं तो कशासाठी वाजवलाय? विजय प्राप्तीसाठी वाजवलेला आहे. आणि त्याच्यानंतर भीमानं जो शंख वाजवला आहे तो शत्रूला भयभीत करण्यासाठी शंख वाजवलाय. म्हणून हे तीन शंख वाजवण्याचं मागचं कारण सांगतात. आणि त्याच्यानंतर ते सांगतात की पुढे की या श्लोकाच्या तात्पर्याची शेवटची लाईन बघा बघा, त्याच्यामध्ये ते म्हणतात विरुद्ध पक्षामध्ये महत्वपूर्ण असे काहीच नव्हते, पण त्या ठिकाणी परम मार्गदर्शक भगवान श्रीकृष्ण नव्हते, लक्ष्मीदेवी नव्हती, म्हणून युद्धामध्ये त्यांचे हार निश्चित होते. आणि या शंखध्वनीने हा संदेश घोषित करतो. समोरच्या बाजूला लक्ष्मी पण नाहीये, कृष्ण पण नाहीये. ह्या बाजूला कोण येतं? धनंजय, म्हणजे कृष्ण पण आहे आणि लक्ष्मी पाय आहे, म्हणून तिथं विजयाची प्रतीक आहे. म्हणून हे तीन शंख वाजवले. आणि ह्या तीन श्लोकामध्ये तीन योद्धांचे नाव घेतलं. आता श्लोक नंबर पुढे घेऊया. पुढे हे कट करा बस.